लढाई हट्टाची आणि अस्तित्वाची, नेत्यांची कसोटी, एकास एक लढतीचे प्रयत्न फसले. SANGLI महाविकास आघाडीत SANGLI लोकसभेच्या जागेवरून वादंग उठले. अखेर मविआमध्ये बंडखोरी होऊन काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी अपक्ष अर्ज ठेवला. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली आहे. उद्धव सेनेने पहिलवान चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीचा हट्ट शेवटपर्यंत सोडला नाही. त्यामुळे महाविकास आघाडी विरोधात महायुती अशी एकास एक लढत होण्याऐवजी तिरंगी झाली. खासदार संजय पाटील यांच्यासह भाजपसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आणि काँग्रेससाठी अस्तित्वाची आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या SANGLI लोकसभेसाठी उद्धव सेनेने अचानक प्रवेश घेत चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्याची घाई केली. त्यामुळे या जागेसाठी काँग्रेसचे विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी संघर्ष केला. मात्र वरिष्ठ नेत्यांकडून प्रतिसाद मिळाला नाही. उमेदवारीसाठी काँग्रेसचा एबी फॉर्म न मिळाल्याने विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. काँग्रेसच्या अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई असल्याचं सांगत सहानुभूतीचं भांडवल करीत ते मैदानात उतरले आहेत. विश्वजित कदम यांची भूमिका निर्णायक. SANGLI च्या जागेच्या संघर्षामुळे दिवंगत माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आणि डॉक्टर पतंगराव कदम या दोन्ही घराण्यातील वाद मिटला. काँग्रेस जिल्ह्यातील काँग्रेस एकवटली, पण ही जागा उद्धव सेनेला गेली. त्यामुळे विश्वजित कदम हे आघाडी धर्म पाळणार की बंडखोरीला साथ देणार याची भूमिका निर्णायक ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.